त्याचं जे गळक घर आहे त्या गळक्या घरामध्ये तो पक्क्या घरामध्ये कसा येईल की माझी तो नेहमीच माझी एक पाठपुरावा असतो आणि मी मुंबईमध्ये असू द्या मी पुण्यामध्ये असू द्या मी कुठेही असू द्या त्यामध्ये माझ्या इंदापूर तालुक्याला सर्वच विभागातून निधी कसा जास्त मिळत यासाठी मी प्रयत्न बजूलो करत असतो आज तुम्हाला मी सांगतो ठीक आहे आज लाडकी बहिणीमुळे थोडी योजना असल्यामुळं काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं

मंत्री महोदय त्यांना विचारून क्लिअर करतो कुठल्या अपेक्षेने कुठल्या हेतूने ते बोलले दादा जयंत